आज पारगाव या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्ताने जे रक्तदान शिबिर भरवलेले आहे आणि ह्या शिबिरानिमित्ताने गावातील बरेच ग्रामस्थ असे रक्तदान करून गेलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये आपण अजून जाणून घेणार आहेत. आपल्याकडं काही कार्यकर्ते पण आहेत, त्यांना पण थोडी विचारपूस करणार आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
संजय बडेकर.
आज अमोल कोल्हे यांचा वाढदिवस असल्यामुळे रक्तदान शिबिर भरवलं, काय सांगाल या निमित्ताने?
डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त जगदंब प्रतिष्ठान व महाविकास आघाडी आयोजित भव्य रक्तदान शिबिरामध्ये, भव्य म्हणजे महारक्तदान शिबिरामध्ये आयोजित केलेलं आहे. जवळजवळ संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आज हे रक्तदान शिबिरांचे आयोजन केलेले आहे. आणि उत्स्फूर्तपणे नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा रक्तदान शिबिरासाठी याच्यामध्ये सहभाग नोंदवला जातो. आता सकाळपासून बघतो जवळजवळ आमचे 5-25 कार्यकर्ते रक्तदान करून गेलेले आहेत. त्याचप्रमाणे या रक्तदान शिबिरामागे एक वैशिष्ट्य असे की इथून मागं आम्ही देखील भरपूर ठिकाणी रक्तदान केलेले आहे. कोणी याच्यामध्ये टी शर्ट, कोणी हेडफोन असेल, स्मार्ट वॉच असेल, परंतु जगदंब प्रश्न आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जवळजवळ 2 वर्षापासून ही संकल्प अशी राबवलेली आहे की रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला 5 लाखाचे विम्याचं कव्हरेज दिलेलं आहे. 2 लाख रुपयाचा अपघाती विमा आहे, त्याचप्रमाणे 3 लाखाचं तुम्हाला इन्शुरन्स पॉलिसी, त्याचप्रमाणे त्या रक्तदात्या आजीवन रक्त एकदा जरी केलं तरी त्या रक्तदात्याला आजीवन रक्ताचे मोफत प्रतिष्ठानमार्फत दिले जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांच्या नातेवाईकांना देखील वर्षभरात रक्ताची कुठेही गरज पडली तर त्यांना देखील ते मोफत दिले जाईल. त्यामुळे निश्चितच हा कार्यक्रम स्वागतार्ह आहे आणि उत्कृष्ट असा नागरिकांचा, कार्यकर्त्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. आम्हाला आतापर्यंत फोन चालू झालेले, सकाळी जवळ 9 वाजता रक्तदान शिबिर चालू केलेलं आहे आणि आतापर्यंत 5-5 लोकांनी केलेलं आहे आणि दिवसभरामध्ये 4 वाजेपर्यंत हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हो, अजून काही कार्यकर्ते पुढे आहेत आपण. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, सचिन ढोबळे.
काय सांगाल या रक्तदान शिबिराबद्दल?
आता मी तर माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच रक्तदान केलंय, कारण रक्तदान करायचे म्हणजे रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असतं, म्हणून मी रक्तदान आज करतोय. आणि त्यानंतर तर खासदार अमोल कोल्हे साहेबांचं हे वाढदिवसानिमित्त हे रक्तदान भरवलेलं आहे. त्याच्यामुळं हे आता कमीत कमी सकाळ 25-23 जणांचं रक्तदान झालेलं आहे. याबद्दल आपलं
म्हणजे याच्यापासून समाजाला पण काहीतरी सहकार्य केले जाते असं एक, आणि प्लस रक्तदान करणाऱ्याला पण पुढे काही जर अडचणी आल्या तर त्याच्यातून त्यांना जर रक्त जर लागले तर ते मिळू शकतं, असे त्या पण सुविधा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.